मित्रांनो, सध्या चर्चेत असलेला येडा लक्ष्या छत्रपती संभाजीनगरमध्ये तीन फेऱ्यात आणि शंकरपटात धुमाकूळ घालणारा वासरू लक्ष्या या नावाचा वासरू आपल्या सोबत आहे.
नम नमस्कार.
जावेद ड्रायव्हर नाणेगाव. नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, लक्ष्या आहे आपल्या सोबत आज सध्या आपलं नाव चालवत आहे. काय सांगता येईल लक्षाबद्दल?
नाव काय आहे, नाव चालूच राहता. पहिले सांडू मिस्त्रीच बैल आणत होतो, आता पण आणतो.
हा हा
आता आपला घरचा वासरू निघला, चांगला पडू राहिला. त्या दिवशी पण एक नंबर केलाय बारामतीला कामगार केसरीमध्ये.
कुठे गेला होता एक नंबर? कामगार केसरीमध्ये.
हा, तिन्ही फेरे सुट्टा.
काय वय असेल हो लक्षाचं?
वय काय सोळा महिन्याचा वासरू आहे ते.
सोळा महिन्याचं वासरू आहे.
हा, तारीख मांडून.
कुठून झाली होती खरेदी कशी?
खरेदी काय, खरेदी जे झाली ते झाली, आता खरेदीच काय आहे?
हा,
आता मागणी झाली त्याला नऊ साडेनऊ दहा लाख रुपये पर्यंत आपण दिले नाही.
अरे वा, एवढ्या कमी दिवसात अं, किती मैदान झाले भाई आज?
मैदान दोन झाले. पहिल्या मैदानात एक नंबर केला, दुसऱ्या मैदानात सेमीला टाकाटाकीत गेला भराडी बोरगावला.
पहिल्याच मैदानात एक नंबरचा मानकरी.
हा,
कोण होता पायऱ्याला?
पहिऱ्याला देवा होता बारा जंक्शनचा, राजाभाऊ भोसले सरपंच जंक्शन यांचा देवा. मुन्ना
जावेद भाई छत्रपती संभाजीनगर म्हटलं की जावेद भाईचं नाव ड्रायव्हर मध्ये अं, चांगल्या ठीक चांगल्यापैकी येतं, उंचावर नाव आहे. हे नाव अं, आज महाराष्ट्राला माहिती आहे, पण जावेद ड्रायव्हरला खरा नाद लागला कुठून?
नाद तो मला करणात म्हणजे आटपाडीपासून लागलाय, कारण की शंकरपटातलं नाव होता आणि आटपाडीला मुन्नाभाईने त्याने नेला मोठा देवा आणि अमित शेठ भाडळेचा चिमणे आणला होता, तेव्हापासून तीन फेऱ्यात
हा, तीन फेऱ्यात किती मैदान झालेत आतापर्यंत?
आतापर्यंत भरपूर मैदान केलंय. व्ही I P Rana, लक्षा तेहतीस तेहतीस भरपूर नंबर केले, बारा तेरा सगट नंबर केले, पहिला नंबर.
बघा मित्रांनो, अं, एक हिंद केसरी ड्रायव्हर ज्यांनी शंकरपटातून अं, तीन फेऱ्यात वळाला आणि चांगले अं, चांगल्यापैकी आपलं नाव केलंय. जावेद भाई, नाव आपलं शंकरपटात पण तसंच आहे,
हा, नाव तसंच आहे शंकरपटात.
पण शंकरपटातून अं, इकडं व- वळण्याचं काय विशेष कारण सांगता येईल?
विशेष म्हणजे काय, देवाभाईमुळे आपण तीन फेऱ्यात जे आहे तो सांडू मिस्त्री तळेगावकर यांचा देवाभाई, त्याच्यामुळे आज जे आहे तीन फेऱ्यात त्याच्यामुळेच आहे आपण.
देवाबाई, अं, देवाबाई या बैलांनी मित्रांनो अं, छत्रपती संभाजीनगरचं नाव अं, अं, बरेचशी बैल सातारा भागात अं, गेलीत, पण एक अं, वेगळं एक अं, नाव आणि एक वेगळी भूमिका करून दाखवली देवाबाईनं. काय सांगता येईल अं, जावेद भाई, आज अं, घरचं वासरू आज आपल्या सोबत आहे आणि घरच्या वासरावर आपलं अं, नाव चालतंय. आजपर्यंत किती वासरं झालेत घरची?
घरचे तीन चार वासरू झाले, चांगलेच वासरू होते ते बी, पण ते विकला. आता हे वासरू विकायची इच्छा नाही,
घरी ठेवायचंय.
घरीच ठेवायचं आपल्याला.
काय काय अपेक्षा सांगता येईल लक्षाकडून?
अपेक्षा काय आहे, त्याने आपला पहिल्याच मैदानात नाव केला म्हणजे बस झालंय आपल्याला, तेवढीच अपेक्षा बस झाली त्याची.
ते तर आहेच, कारण की पहिल्या मैदानात जाणं आणि गुलालचा म्हण.
आता बैल गुलालात नाही बी राहिला तर मला काहीच हे- याचा हे नाही वाटणार.
आज अं, शंकरपटात पळवायला आणलाय. अं,
आज पण चांगलं शिकण केलंय वासरानं.
कोणासोबत होता पायरा आज?
पहिला मोहम्मद नूर भाई घटामरी, मोठा चिमण्याचा मालक, पहिला मालक होता.
हा,
आता लायना चिमण्या आहे, त्या चिमण्या होता.
कशी पळाली गाडी?
चांगली पडाली.
कोणी आपणच चालवली का?
हा, मीच होता ड्रायव्हर.
काय सांग सांगता येईल अं, लक्षाबद्दल? काय वैशिष्ट्य आहे लक्षाचं पळण्याचं?
बाकीचे याला विचार आता जे विचार.
लक्ष काय, आता नवीन वासरू मार्केटला आलेलं आहे आणि चांगला पाहला. आम्ही काल परवा दिवशी भराडीचे मैदान पाहताना बघितला. हा, येडा रायना सोबत पाहिला ना तिथं.
हम्म.
हा, येडा रायना सोबत पाहिला. गाडी कडन लागल्यामुळं गाडी सेमीला मार खाल्ला गाडी.
ते बी आदत होता त्या दिवसात मैदान
हा, दुसऱ्याच्या मैदानमध्ये आदात वासरू पाहिला, गट अंतरीन काढा, पण सेमीमध्ये गाडी मार खाल्ला, कडील लागली.
बघा मित्रांनो, एक दुसऱ्याच्या मैदानामध्ये अं, दोन्ही आदत सांगता येईल, कारण की अं, येडा रायनाने पण आताच नेमकं नुसताच दात लावलाय आणि हा पण एक सोळा सतरा महिन्याचं वासरू अं, घेऊन एक दुसऱ्याच्या मैदानात धाडस करणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे.
एक दात लावा.
ते बी कडायला लागले.
आणि अं, कसं आहे, अं, नाव सध्याला करतोय आणि जातीला वगैरे बघितलं तर अं, धनगर जात येईल ना खिलार?
हा, धनगर जातीचा आहे बैल. अं, ठाम पब्लिकला सुद्धा पळतो वासरू. त्या रोजी कडानाच पाहिला सेमीला.
दोन्ही साईड.
दोन्ही साईड फिट आहे वासरू. वासराचं पाहायचं काय, आणि जावेद धुरकरी म्हणल्यावर मग तिथं विषय संपला.
हा, शेवटी ड्रायव्हर म्हणल्यावर अं, अनुभव लागतोच आणि घरचं वासरू म्हणल्यावर अं, सगळ्या गोष्टी नियोजन वगैरे अं, तुम्हीच करत असाल.
अनुभव. हा, जावेद भाईचं नियोजन, आम्ही सोबत असतो, सुट्टी मेकर आहे. हा, आमचे संबंध बी चांगले आहे आणि जावेद भाईना थोड्या दिवसात भरपूर नाव कमीलं.
धन्यवाद.
सेकंड मध्ये तर आज जावेद भाई म्हणल्यावर मग विषय नव्हता मराठवाड्यामध्ये, पण आता त्यांनी तिकडं सुद्धा तीन फेऱ्यामध्ये चांगलं नाव केलं, देवामुळे त्यांचं नाव झाला.
जावेद भाई, खूप अं, तीन फेऱ्यात अं, नाव आहेच, पण शंकरपटात अं, पण खूप नाव केलंय. असं कोणतं नाव स- मैदान सांगता येईल शंकरपटात की आज अं, कायम तुमच्या आठवणीत राहील?
जावेद भाईचं सिल्लोडचं मैदान मला वाटतं तिथं पहिला झाला होता का आपल्याला सिल्लोडच्या मैदानमध्ये. आज भरपूर मैदान ते सांगता येणार नाही, बोटावर मोज इतके आहेच नाही त्यांचे. एक नंबरचे मैदान तीन फेऱ्या या सेकंड मध्ये
शंकरपटात अं, खूप असं नाव केलंय.
शंकरपटांमध्ये आणि तीन फेऱ्यामध्ये सुद्धा. आणि बिनजोडला तर मग अं, विशेष त्यांचा मुंबई पर्यंत बिनजोडला बी गाडी आणायचं काय जावेद भाई.
जावेद भाई, क- कुठपर्यंत मैदान केलं? किती लांब जाऊन आपण?
मैदान काय आहे, मैदान जिथे असलं तिथे करतो आपण. असं काही नाही का लांबचा जवळचा, असं काहीच नाही.
नाही, आजपर्यंत सगळ्यात लांब जाऊन केलेलं मैदान कोणतं आहे?
तेच आटपाडीचा.
आटपाडी सगळ्यात लांबचं मैदान.
हा,
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.